मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आज वाढदिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांनी दोन ते तीन वर्षापूर्वी मराठा आरक्षणाचा लढा उभा केला आणि बघता बघता हा लढा महाराष्ट्रभर पेटला आणि त्यानंतर अक्षरशः लाखो मराठा समाजातील लोकांना कुणबी सर्टिफिकेट भेटले. लाखो कुणबी नोंदी ज्या वर्षानुवर्ष लपवण्यात आल्या होते प्रशासनाकडून, त्या नोंदी बाहेर निघाल्या आणि त्या नोंदींचा आधारही घेऊन अनेकांना कुणबी सर्टिफिकेट भेटलं. कुणबीची जी प्रक्रिया असती डॉक्युमेंटची, ती डॉक्युमेंटची प्रक्रिया खूप लांबलचक आहे आणि खूपच त्याला वेळ लागतो. परंतु जरांगे पाटील यांच्या दबावामुळे सरकारने लगेच ही प्रक्रिया जलद गतीने पार केली आणि लाखो मराठा समाजातील तरुण हे कुणबीचं सर्टिफिकेट घेऊन आज नोकरी तसंच शिक्षणासाठी त्यांना मदत होत आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं हे खूप मोठं यश आहे. आणि ह्या पुढील काळातही जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा असंच ज्वलंत ठेवणार आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळातही इतर जो मराठा समाज जो आरक्षणपासून वंचित आहे त्यांनाही ते नक्कीच त्यांच्या जीवाची बाजी लावून आरक्षण मिळवून देतील. ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे ही प्रामुख्याने जरांगे पाटील यांची मागणी आहे. कारण मराठा ही पूर्वी जात नव्हती तर अनेक जातींचा एक समूह होता आणि जातीच्या वाटप झाल्या आहेत, ते व्यवसायानुसार वाटप झालेले आहेत आणि मराठा समाजातील जे लोक होते त्यांचा व्यवसाय हा शेतीच होता. त्यामुळे मराठा आणि कुणबी ह्या एकच जाती आहे, परंतु अनेक कायदेशीर अडचणी आहे या प्रक्रियामध्ये. त्यामुळेच मराठा समाजाला सरसकट कुणबीतनं आरक्षण देता येत नाही. त्यामुळे ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच कुणबी सर्टिफिकेट सध्या तरी भेटत आहेत. परंतु जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती खूपच व्यापक स्वरूपाची आहे आणि हे आंदोलन जर अजून मोठं झालं तर कदाचित केंद्र सरकारला कायदेशीररित्या ह्यामध्ये बदल करावा लागेल आणि मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण द्यायलाच लागेल. मराठा समाजाची जी मागणी आहे ओबीसीतून आरक्षण, ती मागणी अगदी योग्य आहे, परंतु त्यामध्ये जी कायदेशीर अडचण आहे ती अडचण सोडवण्यासाठी केंद्र सरकारला दखल द्यावं लागेल आणि त्यासाठीच एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील हे चलो मुंबईचा नारा दिलेला आहे. खूप मोठं आंदोलन करण्याचा त्यांनी पुन्हा एकदा इशारा दिला आहे. एवढंच म्हणेल की आता जरांगे पाटील यांची जी ही मागणी आहे त्याला यश भेटो हीच त्यांना मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. तुम्ही जरांगे पाटील यांना कशा शुभेच्छा देऊ इच्छिता कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.